मी सिद्धेश शिर्के, गाव बोरघर, समस्त गावकरी मंडळी सोबत अ, खेळी आलो आहोत. आमचं गाव बोरघर पारंपरिक Shimga उत्सव, त्यासाठी आम्ही नेहमी दरवर्षी नवव्या होळीला किंवा आठव्या होळीला आम्ही गावी येत असतो. आमचा Shimga उत्सव एक पंधरा दिवसाचा असतो. तो सर्व पारंपरिक पारंपरिक पद्धतीने आम्ही पार पाडतो. तर नव आठव्या होळीला देव गावाबाहेर आम्ही घेऊन जातो. देव हे एका खेळीच्या स्वरूपात खेळण्यासाठी बाहेर येत असतात. तर त्याच्यासाठी आम्ही एक तमाशा सादर करत असतो. तमाशामध्ये नाचा पोऱ्या, इतर गावकरी मंडळी, ढोलकी आणि त्याच्यामध्ये एक गण गवळण अशा पद्धतीची गाणी बोलून आम्ही तमाशा सादर करतो. आणि एक जी मानाची घरं आहेत, जी गावाबाहेर बाहेर किंवा गावाच्या वेशीच्या बाहेर जे आमचे गावकरी मंडळी, आमचे सोयरे सगळे संबंधी, त्यांच्याकडे आम्ही देव घेऊन जाऊन परत नवव्या होळीला आम्ही पारंपरिक पद्धतीने देव वाजवत गाजवत आम्ही आमच्या गावी घेऊन जातो. असा पंधरा दिवसाचा सण आमचा पारंपरिक पारंपरिक पद्धतीने चालणारा बोरघर गाव Dapoli इथला Shimga महोत्सव दरवर्षी आम्ही सादर करतो. तसेच एवढी सर्व मंडळी, गावकरी, मुंबईवरून येणारी चाकरमणी सर्व इत्यादी सर्व आपापल्या आवडीनिवडीनुसार कामाधंद्यातनं सुट्टी घेऊन सर्व दरवर्षी इथे हजर राहतात. तरी आपण सर्वांनी या आमच्या Shimga उत्सवात सहभागी व्हावे ही नम्र नम्रतेची विनंती. धन्यवाद.
भैरीभावाच्या नावाचं.
<laughs>
गाया नाथ द्यावे सरस्वती नाथ द्यावे सरस्वती. अजय अजय बालका.
होमाची तयारी केली जाते.
गोऱ्या गालावरी ग बाई लाली लागले ग, लाली लागले ग, आंघोळीला बसले बाई मला येई हसू ग, मला येई हसू ग. पदर नाही ना खांद्यावरी, ताटवारा वदनावरी, लावली आसन कालावरी पाहिलं कुणीतरी, लावली आसन कालावरी पाहिलं कुणीतरी. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मीरावरी, लावली आसन कालावरी पाहिलं कुणीतरी, लावली आसन कालावरी पाहिलं कुणीतरी. शिखराची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कुणी, मंजुळाची मधुरा माझा तरी, लावली आसन कालावरी पाहिलं कुणीतरी. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मीरावरी, लावली आसन कालावरी पाहिलं कुणीतरी, लावली आसन कालावरी पाहिलं कुणीतरी. नांदायला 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 हो, नांदायला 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 हो, नांदायला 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 हो, नांदायला नांदायला हो, नांदायला. मथुराल रायाचं, मथुराल रायाचं, जीवलय मोठ्या गमतीचं, जीवलय मोठ्या गमतीचं. आज सांगायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, नांदायला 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 हो, येऊ कशी कशी मी नांदायला, नांदायला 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 हो, येऊ कशी कशी मी नांदायला. कुणाची गाडी येईल ग, कुणाची गाडी येईल ग, पुन्हा त्यामध्ये जाईल ग, त्यामध्ये जाईल ग. पाण्याचं पाणी शेजायला हो, जाऊ कशी कशी मी नांदायला, नांदायला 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 हो, नांदायला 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 हो, येऊ कशी कशी मी नांदायला, नांदायला नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला.
बाबा गेले उपरगावा,
बाबा गेले उपरगावा,
बाबा गेले उपरगावा,
बाबा गेले उपरगावा,
निरोप त्यांचा घ्यायला हवा,
निरोप त्यांचा घ्यायला हवा,
निरोप त्यांचा घ्यायला हवा.
निरोप त्यांचा घ्यायला हवा. नाही विचारले थोरल्या बाबा, नाही विचारले थोरल्या बाबा.
नांदायला.
जरा थांबना कान्हा येते माघारी, जरा थांबना ओ कान्हा थांबना, येते माघारी, जरा थांबना. कान्हा येते माघारी जरा थांबना, कान्हा येते माघारी जरा थांबना, ओ कान्हा थांबना, येते माघारी जरा थांबना, येते माघारी जरा थांबना, ओ कान्हा थांबना, येते माघारी जरा थांबना. डोईवरी घागर हातामध्ये धारी, डोईवर घागर हातामध्ये धारी, कान्हाला जाते मी लांबना, कान्हा येते माघारी जरा थांबना, ओ कान्हा थांबना, येते माघारी जरा थांबना. कान्हा येते माघारी जरा थांबना, कान्हा येते माघारी जरा थांबना, ओ कान्हा थांबना, येते माघारी जरा थांबना. दही दूध लोणी साखर पाणी, दही दूध लोणी साखर पाणी, दही दूध लोणी साखर पाणी, दही दूध लोणी साखर पाणी. सोन्याचा पाळणा रेशमी दोरी, सोन्याचा पाळणा रेशमी दोरी, सोन्याचा पाळणा रेशमी दोरी, सोन्याचा पाळणा रेशमी दोरी. दिंड मोडगा पोरी पिंड्याची लांब दोरी, माता मोडगा पोरी पिंड्याची लांब दोरी, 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 माता मोडगा पोरी मक्याला पीक भारी, मोडगा पोरी पिंड्याची लांब दोरी, मक्याला पीक भारी, पिंड्याखाली कोणा पीक भारी, पायातल्या साकल्या काय ग केल्या, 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 आली होती पोलीन तिला मी दिल्या, आली होती पोलीन तिला मी दिल्या, वाटण गेली सांग दादा, कोणा शरण गेली सांग दादा, कोणा वाटण गेली सांग दादा, कोणा शरण गेली सांग दादा, मोडगा पोरी पिंड्याची लांब दोरी, माता मोडगा पोरी मक्याला पीक भारी, मोडगा पोरी पिंड्याची लांब दोरी, माता मोडगा पोरी मक्याला पीक भारी. शेतीच्या घराघरात मुला माणसं शेती बाती हरकती बरकती संजय पुंजय तुम्हाला त्याला दोन पैसे शहराला सव्वाशे मिळवून दे. लागेल पाठीवर सादर उभा असे बाप.
देव भैरव महाराजा कांचन गाव तुझ्या नाच्या पोराची अशी सकुशीने ओटी भरलेली आहे, ती मान्य करून घे. पेढे, नारळ, साडी दिलेली आहे, ती मान्य करून घे. त्यांच्या काय इच्छा आकांक्षा असेल ते पूर्ण कर. सदैव त्यांच्या पाठीशी उभं राहा.
आडोलाच्या नागे आडोलाच्या नागे.